गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध परिसरात गेल्या आठवड्यापासून होत असलेल्या घरफोडींचा गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेनं छडा लावलाय. चोरीच्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या विधिसंघर्षित बालकांचा पर्दाफाश करून त्रेपन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तक्रारदार कुणाल तरोने, गुरुकृपा मोबाईल शॉपी बसस्टँडजवळ नवेगाव बांध यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नवेगाव बांध येथे अपराध क्रमांक एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तेहतीस एकतीस दोन तीनशे चौतीस एक तीनशे पाच ए भारतीय न्याय संहिता अनुसार गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू होता. तीन व नऊ ऑगस्ट रोजी रात्रीच्या दरम्यान दुकानातून अँड्रॉइड मोबाईल व साहित्य चोरीला गेल्याची घटना घडली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं समांतर तपास हाती घेतला असता गोपनीय माहितीद्वारे एरंडी नवेगाव बांध येथील आश्रमशाळेतील सात संशयित विधिसंघर्षित बालकांची चौकशी करण्यात आली. त्यामध्ये चौघांनी तीन ऑगस्ट रोजी आणि तिघांनी नऊ ऑगस्ट रोजी गुरुकृपा मोबाईल शॉपीमधून चोरी केल्याची कबुली दिली. चोरी केलेले मोबाईल व इतर साहित्य आश्रमशाळेतच बॅरेकमध्ये ठेवल्याचं सांगितलंय. यामध्ये सॅमसंग कंपनीचे विविध रंगातील चार मोबाईल अंदाजे एकतीस हजार रुपये, रेडमी कंपनीच्या निळ्या रंगाचा एक मोबाईल अंदाजे सात हजार रुपये, विवो कंपनीचा मोबाईल अंदाजे सात हजार रुपये, एक काळ्या रंगाचा मोबाईल अंदाजे पाच हजार रुपये व इतर साहित्य तीन हजार चारशे रुपये असा एकूण त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून पंचासमक्ष जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या निर्देश सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, अंमलदार दुर्गेश तिवारी, तुलसीदास लुटे, दीक्षित कुमार दमाहे, राजकुमार खोटेले, सुनील डहाके, दुर्गेश पाटील, चोपोशी कुंभलवार यांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.